नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, बुधवार 21 फेब्रुवारीला संध्याकाळी बातमी बघितली की उत्तर प्रदेशात अखेरीस काँग्रेस आणि समाजवादी पक्ष यांच्यामध्ये समेट झालेला आहे. हे दोन्ही पक्ष इंडी अलायन्स आघाडीमध्ये आधीपासूनच सहभागी होते, पण त्यांच्यात जागा वाटपावरून सुरू असलेली भांडणं संपत नव्हती किंवा संवादच होत नव्हता किंवा जो काही जागा वाटपांचा विचार चालला होता तो समोरासमोर दोन पक्षांच्या नेत्यांनी बसण्यापेक्षा माध्यमांच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून ह्या जागा वाटपाचा संवाद किंवा सौदेबाजी चालू होती असं दिसत होतं. अखेरीस मी बोलतोय त्या दिवशी म्हणजे बुधवारी 21 फेब्रुवारीला या दोघांमध्ये समझोता झाला असं दोन्ही पक्षांच्या दुसऱ्या पातळीवरच्या नेत्यांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेऊन घोषित केलं की हां, 80 पैकी 17 जागा काँग्रेस लढवणार आणि उरलेल्या 63 जागा समाजवादी पक्ष, म्हणजे समाजवादी पक्ष अधिक कदाचित समाजवादी पक्षाबरोबर जे कोणी छोटे इतर पक्ष असतील त्यांना 63 जागा आणि काँग्रेसला 17 जागा. आता काँग्रेसला 17 जागा देणं हे खरं म्हटलं तर अखिलेश यादव समाजवादी पक्षाचा आजचा सर्वे सर्वा नेता याचं खूप मोठं औदार्य मानावं लागेल, कारण मागल्या दोन लोकसभा निवडणुकीत कमीत कमी 5-5 जागा त्याच्या पक्षाने जिंकलेल्या आहेत. खेरीज मतांची टक्केवारी चांगली आहे. मागल्या दोन विधानसभा निवडणुकीत 50 आणि 125 इतके आमदार त्याच्या पक्षातर्फे निवडून आलेले आहेत. त्यांच्या मतांची, समाजवादी पक्षाच्या मतांची टक्केवारी शेवटची म्हणजे 2022च्या विधानसभा निवडणुकीत समाजवादी पक्षाला मतांची मिळालेली टक्केवारीसुद्धा जवळपास 30% पेक्षा अधिक आहे. त्यामुळे खरोखरच 2 नंबरचा उत्तर प्रदेशातला पक्ष म्हणून समाजवादी पक्षाकडे बघायला पाहिजे आणि त्यामुळे मोठा हिस्सा, 63 जागांचा मोठा हिस्सा समाजवादी पक्षाला मिळाला असेल तर तो गैरलागू बिलकुल नाही. कदाचित त्यातल्या 3, 4, 5 जागा इतर छोट्या पक्षांना देतील, पण मुद्दा तो नाही. काँग्रेसला 17 जागा देण्याइतका काँग्रेस पक्ष आणि त्याची संघटना उत्तर प्रदेशात टक्कर देण्याला समर्थ आहे का? नसेल तर त्या 17 जागा जणू काय भाजपला निवडणुकीपूर्वी आंदण देऊन टाकल्या असा त्याचा अर्थ होतो. याचं कारण एक लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो की निवडणुकीत नेत्यांनी एकत्र येणं, आघाड्या करणं वगैरे सोपं आहे, ठीक आहे. प्रश्न असा असतो की पक्ष आणि पक्षांचे नेते एकत्र आले म्हणून कार्यकर्ते एकत्र येऊन एक दिलाने आघाडीच्या उमेदवारांसाठी काम करतील का, हा सगळ्यात मोठा गहन प्रश्न असतो. आणि जरी नेते आणि कार्यकर्ते संघटनात्मक पातळीवर दोन पक्षांचे, चार पक्षांचे एकत्र आले तरी त्यांच्या पाठीशी असलेला जो मतदार असतो तो सगळाच्या सगळा कागदावर बेरीज करावी तसं एकमेकांच्या पारड्यात पडून आघाडीचे उमेदवार विजयी होतील याची कुठलीही हमी नसते. तशी हमी असती मित्रांनो तर 2019मध्ये सुद्धा मोठा चमत्कार आपल्याला बघता आला असता. कारण कागदावर जे महागठबंधन झालेलं होतं, मायावतींचा बहुजन समाज पक्ष आणि अखिलेश यादवचा समाजवादी पक्ष या दोघांची जी आघाडी झालेली होती, महागठबंधन झालेलं होतं, या दोन्ही पक्षांच्या मतांची बेरीज कागदावर भाजपला धोबी पछाड देऊ शकेल असं वाटत होतं. आणि त्याच्यावर अनेक पुरोगामी पत्रकार अक्षरशः थुई थुई नाचत होते की भाजप गेला, भाजपला 25 जागा पण उत्तर प्रदेशात मिळणार नाहीत. पण तरीही 71 जागांवरून भाजप 63 जागांवर आला, फक्त 8 जागा कमी झाल्या महागठबंधन असताना सुद्धा. आणि त्या महागठबंधनाने 2 जागा अमेठी आणि रायबरेली या काँग्रेसला सोडलेल्या होत्या, तरीही अमेठीमध्ये राहुल गांधींचा पराभव झालेला आहे. हे मी एवढ्यासाठी सांगतो की आघाडी कागदावर करणं, नेत्यांची आणि पक्षांची आघाडी ही मतांची देवाणघेवाण करतेच असं नाही. आणि या क्षणी जर 30% अधिक मतं समाजवादी पक्षाकडे असतील तर त्यांनी अधिकाधिक जागा लढवणं आणि काँग्रेसने कमीत कमी जागा घेऊन समाजवादी पक्षाच्या उमेदवारांना ताकद देणं आवश्यक होतं. आता हे मी सांगण्याचं आणखीन एक कारण आहे मित्रांनो. ते कारण असं आहे की ज्यावेळेला कुवत नसताना तुम्ही एखाद्या पक्षाला अधिक आघाडी म्हणून अधिक जागा देता आणि तो पक्ष जर त्या जागा पूर्ण ताकदीशी निशी लढवू शकला नाही तर ज्या प्रबळ पक्षाला किंवा सत्ताधारी पक्षाला हरवायचं असतं त्या पक्षासाठी तितक्या जागा सोप्या होऊन जातात, कारण आघाडीतला समोरचा पक्ष हा अत्यंत दुबळा आणि त्याचा उमेदवार त्याच्याहून दुबळा असतो. आणि याचं एक समोरचं उदाहरण तुम्हाला सांगेन.
2020मध्ये मला वाटतं 2020मध्ये म्हणजे करोना काळामध्ये लॉकडाऊन असताना देशातली पहिली निवडणूक ही बिहारमध्ये झाली होती, बिहारमध्ये झालेली होती. आणि बिहारमध्ये त्या करोना असूनसुद्धा करोनाचा प्रादुर्भाव, क्वारंटाईन, सोशल डिस्टन्सिंग हे सगळं लक्षात घेऊन जवळजवळ दुप्पट मतदान केंद्र उभारण्यात आलेली होती. मतदान केंद्रात गर्दी होऊ नये याचीसुद्धा काळजी घेतली होती. अशा वेळेला नितीश कुमार भाजप ही जी NDA आघाडी आहे त्याच्यासमोर राष्ट्रीय जनता दल, काँग्रेस आणि मग डावे पक्ष वगैरे अशी आघाडी होती. या आघाडीमध्ये 223 का 24 ज्या विधानसभेच्या जागा आहेत बिहारच्या, त्यामध्ये सगळ्यात मोठा हिस्सा अर्थातच तिथे मोठा पक्ष असलेल्या राष्ट्रीय जनता दलाच्या वाट्याला आल्या आणि काँग्रेसच्या वाट्याला 70 जागा देण्यात आल्या. मुळातच काँग्रेसचा जीव बिहारमध्ये फारसा नाही. नितीश कुमार NDA सोडून तिकडे गेले, लालूंबरोबर हातमिळवणी केली, त्यावेळेला काँग्रेस पक्षाची ताकद 8-9 आमदारांची नव्हती, पण लालूंबरोबर काँग्रेस आणि त्यात नितीश जोडले गेल्यानंतर जे जीवदान मिळालं त्यामुळे काँग्रेस हे 40 जागा वाटप मिळालं, त्या 40मधून 24 आमदार काँग्रेसचे निवडून आले आणि त्यासाठी नितीश कुमारांनी आपलेच उमेदवार काँग्रेसला दिले होते. असो, पण ज्यावेळेला 2015ची गोष्ट होती, मी 2020च्या करोना काळातली जी निवडणूक आहे तेव्हा नितीश कुमार भाजपकडे गेले होते, त्यामुळे काँग्रेसला जागा वाटपामध्ये मोठा हिस्सा मिळाला आणि 70 जागा. पण 70 जागा लढवताना काँग्रेसचा स्ट्राईक रेट किती होता? काहीतरी 20, 22, 24 जागा काँग्रेसला मिळाल्या, म्हणजेच जवळजवळ 40-45 जागा पूर्ण ताकदीनिशी लढवण्याची क्षमता काँग्रेस पक्षाकडे नव्हती आणि त्याचा फायदा भाजपला मिळाला, NDAला मिळाला. पण त्या 70 जागा काँग्रेसला न देता 40 जागावरच काँग्रेसला थांबवलं असतं आणि अधिकच्या 30 जागा राष्ट्रीय जनता दलाने म्हणजे लालूंच्या पक्षाने, तेजस्वी यादवच्या पक्षाने लढवल्या असत्या तर त्यातल्या 10 जागा तरी राजदने जिंकल्या असत्या. तर नितीश कुमार परत एकदा 2020मध्ये मुख्यमंत्री होऊ शकले नसते, कारण त्या निवडणुकीत फार मोठा फटका नितीश कुमारांना बसला.
जसा काँग्रेसला बसला. सांगायचा मुद्दा असा की त्यानंतरही चर्चा झाली की काँग्रेसला 70 जागा द्यायला नको होत्या, त्या जागा त्यातल्या कमीत कमी 30-35 जागा तेजस्वी यादवने राष्ट्रीय जनता दलातर्फे लढवल्या असत्या तर फार मोठा फरक पडला असता आणि अवघ्या 10-12 आमदारांच्या फरकाने नितीश कुमार परत मुख्यमंत्री झाले आणि राजदला म्हणजे लालूंच्या पक्षाला काँग्रेसबरोबर विरोधी पक्षात बसायला लागलं. मुद्दा असा की काँग्रेसला लढवायची कुवत नसताना अधिक जागा देणं म्हणजेच त्यांच्या विरोधात असलेल्या पक्षाला त्या जागा अधिकाधिक जागा आंदण देण्यासारखं आहे. गेल्या वेळेला 80 पैकी काँग्रेस फक्त रायबरेलीची एक जागा सोनिया गांधींची जिंकू शकला आणि वडिलार्जित जागा असूनसुद्धा राहुल गांधी अमेठीमध्ये हरले. त्याखेरीजही 25-30 जागा काँग्रेसने लढवल्या होत्या, त्यामध्ये काँग्रेसने फार मोठी ताकद दाखवलेली नाही आणि त्यामुळेच 5-4% काँग्रेसची मतं उत्तर प्रदेशमध्ये नाही आहेत. अशा वेळेला 17 जागा काँग्रेसने लढवणं याचा अर्थ त्या ठिकाणी भाजप किंवा भाजपच्या मित्र पक्षांना ती जागा आंदण देण्यासारखं आहे. 17मध्ये कमीत कमी 10-12 जागा या जागा वाटपामुळे 17 जागा ज्या काँग्रेसला दिलेल्या आहेत त्यापैकी कमीत कमी 12, 13, 14 जागा भाजपसाठी जिंकायला सोप्या झालेल्या आहेत, ज्याला आपल्या मराठी भाषेत आंदण देणं म्हणतात, फुकटात देऊन टाकायचं. आणि इथे फरक पडतो की परत एकदा काँग्रेस पक्षाने या जागा आंदण देऊन टाकलेल्या आहेत. आणि हे ऐकल्यावर मला धक्का बसला मित्रांनो, ही कशाच्या आधारे ही जागा वाटप केली? काँग्रेसला खुश करण्यासाठी. कदाचित असंही होईल, कदाचित अशीही शक्यता आहे की काँग्रेसचं समाधान व्हावं म्हणून अखिलेशने या जागा काँग्रेसला दिलेल्या असतील, पण व्यवहारता काँग्रेसला उमेदवारसुद्धा अखिलेश आपल्याच पक्षातले काही लोक देऊन टाकेल, काही लोक उमेदवार म्हणून देऊन टाकेल, म्हणजे ते काँग्रेसच्या नावावर खासदार म्हणून यावेत पण त्यांची निष्ठा ही समाजवादी पक्षाकडे असेल असं होतं. तुम्हाला आठवतं महाराष्ट्रात 2019च्या लोकसभा निवडणुकीत पालघरची जागा जी आहे ती भाजपने शिवसेनेला देऊन टाकली आणि तिथे जे भाजपचे खासदार होते राजेंद्र गावित हा उमेदवारसुद्धा भाजपचाच होता, तो शिवसेनेने दत्तक घेतला, आंदण घेतला. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या प्रकारे उत्तर प्रदेशात जागा वाटप झालेलं आहे ते बघितलं तर या दोनही पक्षांनी भाजपसाठी निवडणूक सोपी करायचं ठरवलेलं आहे. निवडणूक सोपी झाली भाजपसाठी, कारण काँग्रेसकडे आत्ता काही तुम्ही <clears throat> साधारण 4-2.5-3 वर्षापूर्वी उत्तर प्रदेशात, सॉरी 2 वर्ष 1.5 वर्षापूर्वी उत्तर प्रदेशात जी विधानसभेची निवडणूक झाली त्याच्या प्रभारी कोण होतं? प्रभारी असतात ना. आता महाराष्ट्रात काँग्रेसचे प्रभारी कोण आहेत तर ते रमेश चेन्नीथल्ला. तसे उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीमध्ये 2.5-3 वर्षापूर्वी, तुमच्या 2 वर्षापूर्वी प्रियंका वाड्रा गांधी या प्रभारी होत्या आणि त्यांनी दिल्लीहून फतवा काढला, निवडणुका जवळ येत आहेत, मी येते, बैठकीची तयारी करा. आणि लखनौला जेव्हा प्रियंका वाड्रा पोहोचल्या तेव्हा बैठकीसाठी 100-125 लोकंसुद्धा नव्हती. ज्या विधानसभेमध्ये 403 जागा आहेत, लोकसभेच्या 80 जागा आहेत, तिथे अख्ख्या उत्तर प्रदेशमधून काँग्रेसचे 100-125 कार्यकर्तेसुद्धा प्रभारीने बोलवलेल्या मिटिंगला येत नाहीत. तिथे निवडणूक लोकसभा असो किंवा विधानसभा असो ती लढवणं सोपी आहे का गोष्ट? माध्यमांना हाताशी धरून प्रचाराचे बुडबुडे उडवता येतात, पण म्हणून निवडणूक जिंकणं सोपं नसतं. आणि म्हणूनच <clears throat> एक तर मला असं दिसतं की ही जी तडजोड झालेली आहे त्या तडजोडीमध्ये काँग्रेसला अधिक जागा मिळाल्या असं दाखवण्यासाठी, हे दाखवण्यासाठी 17 जागा देण्यात आलेत. पण त्या 17 जागा देताना व्यवहारता त्यातले 10 आमदार उमेदवार हे मुळातच समाजवादी पक्षाचेच एक अखिलेशी एकनिष्ठ असलेले उमेदवार असतील, जे पुढल्या काळात आपल्या काँग्रेस पक्षाच्या हायकमांडपेक्षा अखिलेशचे आदेश मान्य करतील, निवडून काँग्रेसच्या तिकिटावर येतील न येतील, पण आलेच तरी त्यांच्या निष्ठा काँग्रेसपेक्षा समाजवादी पक्षाकडे असतील. अगदी हेच जयंत चौधरी जे काल परवा चौधरी चरणसिंगना भारतरत्न दिल्यानंतर भाजपच्या गोटात दाखल झालेत, राष्ट्रीय जनता दलाचे नेते जयंत चौधरी, त्यांनी सुद्धा अखिलेशचा जो दावा होता किंवा अखिलेशची ऑफर होती ती फेटाळली. तर का फेटाळली? कारण सोपं होतं. कारण असं होतं की त्याला पाहिजे तर 4 जागा देणार, 5 जागा देणार, पण त्यापैकी 2 किंवा 3 उमेदवार हे मूळचे समाजवादीच असेल आणि त्यांना राष्ट्रीय जनता दलाच्या निवडणूक चिन्हावर लढवायचं, पण उमेदवार समाजवादी पक्षाचे असतील. कदाचित ही जी 17 जागा इतकं औदार्य जे काय अखिलेशने दाखवले ते खरोखर आहे का, कारण काँग्रेसकडे लढू शकतील लोकसभा निवडणूक असे 17 उमेदवार उत्तर प्रदेशात मिळणं सुद्धा केवळ अशक्य आहे. उमेदवार लक्षात घ्या, उमेदवार मिळवताना मारामारी आहे. अशा वेळेला 17 जागा काँग्रेसला द्यायला अखिलेश मूर्ख राजकारणी नक्कीच नाही आहे. आणि त्यामुळे वरकरणी दाखवायला, आता गेल्या वेळेला तुम्हाला आठवत असेल की महागठबंधन झालं होतं, मायावती आणि अखिलेश यांचं महागठबंधन झालं होतं. पण त्या गठबंधनामध्ये कर्नाटकातल्या जनता दलाचे नेते दानिश अली हे उत्तर प्रदेशात मायावतींच्या बसपातर्फे उभे राहिले आणि काय तो अमरोहा वगैरे मतदारसंघ आहे तिथून निवडून आले. आजची बातमी अशी आहे की दानिश अली यांना मध्यंतरी कुठल्या तरी त्या महुआ मोईत्रा प्रकरणामध्ये मायावतींनी आपल्या पक्षातून हाकून लावलं. ते आता काँग्रेसच्या जवळीक केलेली आहे आणि काँग्रेसतर्फे दानिश अली हे अमरोहामधून उभं राहतील आणि म्हणून काँग्रेसला अमरोहाचा मतदारसंघ पाहिजे होता. पण व्यवहार बघा मित्रांनो, अखिलेशनी ती जागा दिली असली तरी अखिलेश म्हणून आपण निवडून येत असू तर दानिश अलीच्या निष्ठा या आपोआपच समाजवादी पक्षाकडे जातात, समाजवादी पक्षाकडे. आणि म्हणून हे सगळं बघितलं तर मला असं वाटतं की एक अखिलेश यादवनी ज्या काय 17 जागा काँग्रेसला देऊ केलेल्या आहेत त्यामध्ये कमीत कमी 10 ते 12 उमेदवारसुद्धा अखिलेश यादव काँग्रेसला देणार आहे. त्यामुळे निवडून आलेच कदाचित तर ते दिसायला काँग्रेसच्या खात्यातले असतील, काँग्रेसच्या चिन्हावरचे असतील, पण ते आपल्याशी एकनिष्ठ असतील. हा डाव अखिलेशने नक्की खेळलेला असेल, अन्यथा हे तडजोड झाली नसती, ही तडजोड झाली नसती. मला आठवतं की 2015च्या विधानसभा निवडणुकीत बिहारमध्ये काँग्रेसची अशीच अवस्था होती, काँग्रेसकडे लढायला उमेदवारसुद्धा नव्हते. अशा वेळेला नितीश कुमारांनी आपलेच 20-25 उमेदवार हे काँग्रेस पक्षाला दिले होते आणि त्यातले डझनभर आमदार झाले सुद्धा, काँग्रेस पक्षाचे आमदार झाले, पण मूलतः ते जनता दल युनायटेडचे कार्यकर्ते किंवा नेते होते. अखिलेशने जागा वाटप करताना कदाचित हाच डाव खेळला असेल आणि काँग्रेसला मधाचं बोट लावलं असेल की घ्या, तुम्हाला 15 जागा पाहिजे होता ना, मी 17 जागा देतो, पण 17 जागांमध्ये 10 ते 12 उमेदवार पण माझे असतील आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारीसुद्धा माझी, अशी ही लालूच अखिलेशने दाखवलेली असू शकते. पण ज्या प्रकारे आत्ता संपूर्ण उत्तर भारतामध्ये रामलल्लाची लाट आलेली आहे. अयोध्येतल्या रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर ज्या प्रकारे मोदींचं उदाहरण आलेलं आहे त्यामध्ये ही आघाडीसुद्धा उत्तर प्रदेशात टिकण्याची बिलकुल शक्यता मला वाटत नाही. उलट या प्रकारे अधिकाधिक जे काय आघाडी आणि महागठबंधन होतील त्यामुळे अधिक मतांचं पोलरायझेशन होईल, ध्रुवीकरण होईल आणि त्याचा फायदा अल्टिमेटली भारतीय जनता पक्षालाच होऊ शकतो. आणि म्हणून अखिलेशने जरी काँग्रेसला मधाचं बोट लावलं असलं तरी प्रत्यक्षात भारतीय जनता पक्षाला कमीत कमी 75 जागी यश मिळावं अशी बेगमीच या काँग्रेस आणि समाजवादी आघाडीने करून टाकली आहे असं म्हणायला बिलकुल हरकत नाही. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.